बीडमधील massajogचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर आक्रमक भूमिका घेणारे भाजपचे आमदार suresh dhas गेल्या काही महिन्यांपासून चर्चेत आहेत. त्यांचा निकटवर्तीय सतीश भोसले उर्फ khokya bhai याच्यावर हरणाची शिकार केल्याचा आरोप झाल्यानंतर धस यांच्यावरही अप्रत्यक्षपणे टीका झाली होती. या आरोपांना उत्तर देताना धस यांनी धक्कादायक खुलासा केला आहे. लॉरेन्स बिष्णोई टोळीच्या सदस्यांना विमानाने मुंबईमध्ये आणून आपली हत्या करण्याचा कट रचण्यात आला होता, असा दावा suresh dhas यांनी केला आहे. खोक्याच्या प्रकरणात मला जाणून बुजून अडकवण्याचा मोठा प्रयत्न करण्यात आला आहे आणि एका विशिष्ट समाजाला भडकवून आपल्या विरोधात करण्यासाठी हरणाच्या मांसाचा बनाव रचण्यात आल्याचं suresh dhas म्हणाले आहेत. यासोबतच suresh dhas म्हणाले, मी हरणाचं मांस खातो म्हणून खोक्याने शिकार केलेल्या हरणाचं मांस तो मला पुरवत होता अशी राळ उठवली गेली. बिष्णोई समाजामध्ये हरणाला देवाचा दर्जा दिला जातो आणि या सगळ्या प्रकरणात मला विलन बनवलं गेलं, कारण bishnoi gangच्या हातून माझा खून घडवून आणायचा होता, असं suresh dhas म्हणाले. यासोबतच सोळा वर्ष मी माळकरी राहिलेला माणूस आहे. माझ्या आयुष्यात हरणाच्या मांसापर्यंत मी कधी गेलो नाही आणि मी पशु पक्ष्यांवर प्रेम करणारा माणूस आहे, असं म्हणत suresh dhas यांनी स्वतःचा या प्रकरणाशी संबंध नसल्याचं स्पष्ट केलं आहे.